तेवीस वर्षीय ट्युशन टीचर आणि अकरा वर्षाचा विद्यार्थी दोघेही पळून गेल्याची घटना घडली आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीवरून अकरा वर्षीय मुलगा ट्युशनला गेला होता, पण तो घरी परतलाच नाही. त्यामुळे मुलाच्या आईने पोलीस ठाण्यात मुलगा हरवल्याची तक्रार केली असता त्यामागे एक धक्कादायक प्रकार समोर आला, ज्यामुळे आई-वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. ही घटना गुजरातमधील सुरत शहरात घडली आहे. पोलिसांनी मुलाचा शोध घेत असताना मुलाच्या ट्युशनच्या टीचरच्या घरी जाऊन चौकशी केली तर ती घरी नसल्याचे कळले. त्यानंतर परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची तपासणी केली. त्यात ट्युशन टीचर व अकरा वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत जाताना दिसत आहे. टीचरच्या हातात एक ट्रॉली बॅग आहे, तर विद्यार्थी मुलाच्या पाठीवर शाळेची बॅग असल्याचे दिसत आहे. या प्रकरणी पोलीस तीन दिवसांपासून विद्यार्थी व ट्युशन टीचरचा शोध घेत आहे. परंतु अजूनही पोलिसांना मुलगा व ट्युशन टीचरचा शोध लागला नाही.